श्रीमती रेखा नथुराम पोळ. पालघरमधील बोईसर स्थित श्रीमती रेखा पोळ यांनी अर्थशास्त्र व मराठी या विषयातून कला शाखेतून ग्रॅज्युएशन केले आहे. आपल्या स्वतःच्या सौंदर्यविषयक आवडीमुळे त्यांनी ब्युटी पार्लरचा व्यवसाय निवडला व यशस्वीरित्या त्या आज त्यात अनेकविध प्रयोग करीत आहेत. मेकअप आर्टिस्ट व प्रोफेशनल ब्युटिशियन असणाऱ्या श्रीमती रेखा यांनी स्वबळावर सौंदर्याचे हे साम्राज्य उभे केले. त्या विविध प्रकारच्या ट्रीटमेंट्स करतात व ब्युटी पार्लरचे क्लासेस चालवतात. आजही वीस वर्षाच्या तरुणीची ऊर्जा त्यांच्याकडे आहे. एकाग्रता, मेहनत, प्रामाणिकपणा व निस्वार्थ कर्म यावर त्यांचा विश्वास आहे. आर्थिक परिस्थिती नसणाऱ्यांना त्या सवलत देतात व गरीब व गरजूंना मदत करतात. त्या आपल्या आईवडिलांना धार्मिक स्थळांना भेटी करवतात. बदलत्या काळात नवीन तरुणाईसोबत कार्यक्रमणा करण्यात कमी पडू नये म्हणून सन दोन हजार बावीस मध्ये त्यांनी दुबईस जाऊन मेकअप अपडेट्सचे धडे घेतले. सन दोन हजार सहा मध्ये मुंबईत कार्यरत असताना भारतातील कोणत्याही राज्यात त्यांनी एकटीने तीनशे जणांचे सेमिनार्स घेतले. त्यांनी मान्यताप्राप्त संस्थेत योगासनांचे प्रशिक्षण घेतले आहे. शिवाय एका दिवसात एकशे आठ सूर्यनमस्कार घालण्याचा रेकॉर्ड त्यांनी केला आहे. त्या स्वतः रेकी मास्टर आहेत. त्यांनी पास्ट लाईफ रिग्रेशनचा कोर्स केला आहे. तसेच लॉ ऑफ अट्रॅक्शन प्रशिक्षण पूर्ण केले आहे. त्या देश विदेशात भटकंती करतात. ध्यान साधनेने त्यांनी मनावर संयम राखण्याचे तंत्र अवगत केले. त्यांना अध्यात्माची आवड आहे. लहानपणापासूनच दैवी साक्षात्काराचे त्यांना अनुभव आहेत. वयाच्या एक्कावन्नाव्या वर्षी त्यांनी पोहण्याचे प्रशिक्षण घेतले. सन दोन हजार बावीस मध्ये वयाच्या बावन्नाव्या वर्षी सात किलोमीटर धावण्याच्या स्पर्धेत त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला. सन दोन हजार चोवीस मध्ये शिवसेना आधार प्रतिष्ठानचे द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक त्यांनी मिळवले. त्यांनी सामाजिक भान ठेवून अनेकदा रक्तदान केले आहे. कराओकेवर त्यांनी गाण्याचा आनंद घेतला आहे. गायनाचे प्रशिक्षण घेतले आहे. आज सर्वच स्टार उत्कृष्ट सौंदर्य साधना पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.